आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे, तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188.
ओ तात्या,
हॅलो हॅलो हॅलो, हा.
करा की सुट्टी आता.
तात्या, अरे नुसतं शेताचंच काय बघत बसलायस? अरे मताचं काय करायचं ते सांग की.
धैर्यशील दादाला पुन्हा एकदा खासदार करावं लागतंय बरं का.
हा, ते कसं काय?
एक म्हणजे धैर्यशील दादानं शेतकऱ्यांच्यासाठी लोकसभेत आवाज उठवला आणि लगोलग पंतप्रधान मोदींनी 250 रुपये FRP पर टनामागं देऊन बी टाकला. आता दुसरी बाब म्हणजे हितनं मागं शेतकऱ्यांना कितीतरी कर्जमाफ्या झाल्या, पण मला सांगा, प्रामाणिकपणे कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना कधी फायदा झाला होता का?
नाही.
हां. आता हीच मुद्द्याची गोष्ट धैर्यशील मानेंच्या लक्षात आली आणि हीच गोष्ट त्यांनी आपलं CM मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्याकडे लावून धरली. आणि काय सांगायचं, शिंदे साहेबांनी ती लगोलग मान्य पण केली.
अरे वा.
खासदार धैर्यशील माने आणि आमदार प्रकाश आबिटकर माझ्याकडे आणि DCM साहेबांकडे विनंती केली होती. आम्ही त्याच्यावर शिक्कामोर्तब करतोय. 50,000 रुपये त्यामध्ये शेतकऱ्यांना, लाखो शेतकऱ्यांना फायदा होईल त्यामध्ये.
आता कसं झालं, प्रामाणिकपणे कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयेपर्यंत अनुदान बी मिळालं.
हे बाकी बरोबर आहे.
आता मला सांगा, शेतकऱ्यांचा खरा कैवारी कोण?
धैर्यशील माने.
तेच म्हणतोय मी.
नाहीतर ह्यो ढोंगी बाबा हायच की. कवा एकदा कारखान्याच्या जनरल मीटिंग मध्ये चुकून दगड लागलाय आणि तोच फोटो दाखवून सगळं आयुष्य काढायला लागलाय की त्यो.
असल्या ढोंगी बाबाला मत द्यायचं नाही. हा, सेटलमेंट बादशाह आहे त्यो.
म्हणूनच म्हणतो, आपलं मत धैर्यशील मानेंना.
धनुष्यबाण
चिन्हाला.
देशहितासाठी मोदी सरकार, धैर्यशील मानेच आपला खासदार.